नाव वगैरे सांगा तुमचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रात्रीचे आठ वाजले आहे मित्रांनो आणि आपण हा टोमॅटोचा प्लॉट व्हिजिट करत आहोत. या टोमॅटो प्लॉटला ग्रोव्हिजनचे सर्वच्या सर्व प्रोडक्ट वापरण्यात आले आहे. अगदी सुरुवातीपासून वापरण्यात आलेले आहे या प्लॉटचे. तर आपण बघू शकता किती पद्धतीमध्ये फळसंख्या जी आहे ती किती आहे मित्रांनो. बघा,
पाच तोडे झाले ऑलरेडी.
पाच तोडे पण झाले मित्रांनो. पाच तोडे होऊन इतका जर जबरदस्त हा प्लॉट असेल.
वरती सर फुटवे पण, शेंडे फुटवे पण चालू आहे.
बघा मित्रांनो, अजून शेंडे पण चालू आहे आणि फुलं बघा तुम्ही, नवीन सेटिंग पण खूप चांगली बघा.
हे पहा नवीन सेटिंग, हे नवीन घोस.
सेटिंग बघा मित्रांनो, फळांची संख्या बघा तुम्ही या ठिकाणी बघा, पूर्ण फळ आहे आणि खूपच सुंदर प्लॉट या ठिकाणी बनलेला आहे. आणि अगदी नाशिकच्या जवळच आहे. कोणतं गाव सर आपलं?
लोशिंग.
लो सिंगवे.
लोहशिंगवे, म्हणजे पांढुर्ली भगूरजवळ लोहशिंगवे हे गाव आहे मित्रांनो.
पांढुर्ली जवळ. खूप पाऊस झालेला आहे या प्लॉटमधून, खूप पाणी वाहिलेलं आहे.
हां,
प्रत्येक प्रत्येक वर्षी डम्पिंगचा खूप त्रास व्हायचा.
तीन वर्ष आपली सगळं डम्पिंग झाली होती.
बर बर म्हणजे डम्पिंग पण कंटिन्यू व्हायची ना?
घ्या त्यांच्याकडून.
हा, तीन वर्ष कंटिन्यू डम्प.
तीन वर्ष कंटिन्यू डम्पिंग व्हायची.
हम्म.
बरं, आता डम्पिंगचं प्रमाण
नाही,
नाहीच आहे, काहीच नाही मग.
काहीच नाही.
नाही.
वा वा, बघा मित्रांनो ही सेटिंग.
नितीन सरांच्या अनुसूची दाखवा.
हा जो प्लॉट आहे आपल्या कंपनीचे डिस्ट्रीब्युटर जे आहे नितीन कानमाले सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे मित्रांनो. सर, हा तुमच्या ह्या एरियामध्ये हा एक नंबर प्लॉट असेल ना?
हो, एक नंबर.
बरं, हां, आजूबाजूच्या प्लॉटची काय
आजूबाजूच्या प्लॉट काय परिस्थिती
आजूबाजूचे प्लॉट सुद्धा डम्प हे झाली, डम्पिंग झालेली.
पोझिशन आहे? डम्पिंग झाले एक पूर्ण.
हो.
बर बर, तर बघू शकता मित्रांनो,
हे बघा सर.
ही नवीन सेटिंग पण पाहू शकता तुम्ही कशी.
जास्त जास्त नाही का रोबोट गोल्ड, रोबोट गोल्ड शंभर टक्के रेट त्याला मग.
शंभर शंभर टक्के.
ही बघा साईज, खूप तगडी साईज आहे मित्रांनो.
आणि पाचव्या खोडाला एवढी साईज नाही मिळत सर.
पाचव्या खोड्याला पण एवढी एवढी साईज, पाच तोडे झालेले आहे आणि तरी असं वाटतं की माल पूर्ण भरलेला आहे पूर्ण खाली.
टमाटा फुल पूर्ण भरलेला आहे.
मित्रांनो बघा, बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण माल आहे.
कालच खोडा झाला त्याचा.
कालच तोडा झालाय का?
हम्म, हे बघ.
बर, कालच हे तोडलेलं आहे. बघा तुम्ही माल मित्रांनो,
सगळ्यात महत्त्वाचं आहे सर, या प्लॉटमधून खूप पाणी वाहिलेलं आहे,
अच्छा, पाणी भरपूर वाढलेलं आहे पाऊस झाल्यामुळं.
खूप पाऊस आणि आजूबाजूला प्लॉट डम्पिंग झाले, करप्यानी प्लॉट गेलेले.
हां हां बर.
तर याच्यात तसा काही प्रकार अजून बी दिसत नाही. अगदी सुरुवातीच्या ड्रिंचिंगपासून आजपर्यंत हा प्लॉट आपण ग्रोविजनच्याच प्रोडक्टवरती बनवलेला आहे.
वा वा वा.
मेन म्हणजे हा टमाटा पाहिला कसा आहे, वजन पण आहे, फुल भरलेलं आहे, टणक एकदम.
हां, भरलेला आहे. याच्यात गर गर खूप भारी बनलेला आहे सर, गर
मालाची क्वालिटी चमक आणि टणक.
घर भरलं ना?
खूप भारी बनलेला आहे गर, खूप म्हणजे वजन आहे त्याला. एकशे पन्नास ग्रॅमचा एक टोमॅटो सर, एकशे पन्नास ते साठ साठ ग्रॅमचा
एकशे पन्नास ते साठ ग्रॅमचा एक टोमॅटो आहे मित्रांनो, खूप जबरदस्त आहे. आणि अक्षरशः सध्या भाव तर चांगलाच आहे, बघू शकता.
थोडा तो गर थोडा
हा, फोडल्यानंतर त्यातला मधला हे दिसेल पूर्ण भरलेला, पूर्ण भरलेला, पोकळ पण नाही.
घर फुटतच नाही पहिली गोष्ट.
<laughs>
<laughs> एकदम एकदम कडक, म्हणजे माल असा कडक आहे मित्रांनो.
एक्सपोर्ट करायला सुद्धा अडचण नाही. <laughs>
वा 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 वा.
वा, परिपूर्ण भरलेला टोमॅटो.
वा, याला म्हणतात मित्रांनो पूर्ण गर भरणे. बघा मित्रांनो, गर कशी आहे टोमॅटोमध्ये, यामुळं वजन जास्त भरतं. आणि आपल्या रोबोट गोल्डमध्ये
आपली तेवीस चोवीस किलो कॅरेट मोजलंय,
अच्छा,
आरामात आरामात
वीस किलो जाळी चोवीस किलो भरते.
चोवीस किलो कॅरेट, वीस चोवीस किलो भरत
म्हणजे वीस
<laughs> घ्या
मार्केट,
किलोची जाळी
बरं त्यांच्याकडे घ्या बरं.
चोवीस किलोला भरती.
चोवीस किलो भरते.
हा
क्या बात आहे. बाकीचे वीस किलो भरते, तुम्ही चोवीस भरते.
हा, चोवीस किलो कॅरेट भरतो.
अरे वा,
भरताना वीस किलो भर जाते, मार्केटला मोजल्यावर चोवीस किलो भरते. <laughs> चार किलो एक्स्ट्रा माल काढून घ्यावा लागतो.
अरे वा, बर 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 बर, क्या बात आहे. आणि खरंच मित्रांनो, खऱ्या अर्थानं खूप मजा वाटते. आणि असं जर शेतकऱ्याचं पीक जर असेल मित्रांनो, तर खऱ्या अर्थानं खूप आनंद होतो. बघा शक तुम्ही बघू शकता,
खायला पण खूप चविष्ट लागतो. ओरिजिनल टेस्ट कशी बदलली नाही.
पूर्ण पूर्ण फळ आहे मित्रांनो. बघा मध्ये पण पूर्ण फळ आहे. चला, thank you, धन्यवाद. जय ग्रोव्हिजन.